आईच्या आईपणाला शुभेच्छा, बहिणीच्या प्रेमाला शुभेच्छा, मैत्रिणीच्या विश्वासाला शुभेच्छा. इथे उपस्थित असलेल्या सर्व स्त्री शक्तीला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. आणि स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे वार नाही तर ती तलवार आहे. स्त्री म्हणजे वार नाही तर ती तलवार आहे. स्त्री समशेरीची धार आहे. स्त्री समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, स्त्री म्हणजे अबला नाही, तो तो धगधगता अंधार आहे, तो तो धगधगता अंधार आहे. चला तर आपण पण इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी खूप खूप मी स्वतःची ओळख करून देते पहिल्यांदा. माझे नाव रुपाली उत्तम गायकवाड, मी राहणार शिरवळ आहे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. माझ्या मुलीचे नाव ऋतुजा उत्तम गायकवाड, मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे सध्या. तर निपुण म्हणजे काय हे मला पहिल्यांदा माहितीच नव्हतं. आमच्या गावचे शिरवळचे चौरे मॅडम यांनी मला निपुणबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. निपुण म्हणजे निपुण म्हणजे आपल्या मुलांना सुशिक्षित बनवण्यासाठी बनवलेला हा एक प्रोग्राम. प्रत्येक पाल्यांच्या मातांना शाळेमध्ये बोलावून प्रत्येकांचे ग्रुप तयार केले. ग्रुप तयार करून परत त्या ग्रुपमधून एक सुशिक्षित मातांना लीडर माता म्हणून त्यांना घोषित केलं. त्यामुळे गेल्या वर्षीपासून माझी मुलगी पहिलीत असल्यापासून मी लीडर आहे, लीडर माता म्हणून मला घोषित केलेलं आहे मॅडमनी. तर पहिल्यांदा खेळ म्हणजे सुरुवातीला आपल्याला निपुण तयार करण्यासाठी पहिल्यांदा शिकूया, मग नंतर ना करून पाहूया आणि घरी जाऊन शिकूया, असं त्यांचा निपुणचा उद्देश आहे. तर मी पहिल्यांदा महिलांना बोलावून, आमच्या महिला सुरुवातीला बोलवल्या बोलवल्या तयार राहतात, बोलवल्या बोलवल्या तयार राहून मी त्यांच्याकडून काही खेळ तयार करून घेते. खेळ हे झाल्यानंतर ना बेरीज वजाबाकी अशा प्रकारे त्यांच्या कुठल्या पद्धतीने सांगायचं आणि मोबाईलचा वापर कुठल्या पद्धतीने करायचं हे सगळं त्यांना उद्देशून सांगत असते. निपुण झाल्यापासून मला पहिल्यांदा असं वाटायचं की पहिल्यांदा भीती वाटायची, असं बोलण्याची सुद्धा मला भीती वाटायची. आता निपुणमध्ये गेल्यानंतर ना मला बोलण्याची सुद्धा संधी भेटायला लागली. निपुण म्हणजे काय हे मला आता समजायला लागलं. मी स्वतः ग्रामपंचायतची सदस्य असून सुद्धा मी माझ्या मुलीला मराठी मुलींची शाळामध्ये प्रवेश केला आहे आणि तिथं गेल्यानंतर ना मॅडमनी मला लीडर माता म्हणून घोषित केले आणि सर्व महिलांना मी माझ्यासारखं बनवण्याचा मी प्रयत्न करते निपुणमध्ये गेल्यापासून. परत निपुणमध्ये आठवडा 23वा, या 23व्या आठवड्यामध्ये मायक्रोग्रीन्स कसं तयार करायचं हे मॅडमने आम्हाला सांगितलं आणि त्या मेथीची दाणे, परत मूग, परत कोथिंबीर, अशा प्रकारे ते माझ्या हाताला पण थोडंफार प्रॉब्लेम असल्यामुळं त्याचा वापर केल्यामुळं थोडंफार मला फरक पडलेला आहे. तरी शिरवळ गावचे माझे चौरे मॅडम यांचा मी खारीचा वाटा समजून मी हे अतिशय मनापासून मी काम करते आणि तुम्ही मला बोलण्याची संधी दिलात आणि माझं मनोगत अतिशय शांतपणे ऐकला त्याबद्दल मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.